नमस्कार, Someshwar रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या समोर आहेत सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष पुरुषोत्तम जगताप. चालू गळी हंगामाविषयी आपण त्यांना काही प्रश्न विचारणार आहे. काही सभासदांच्या मनामधील काही शंका आहेत, याबाबत आपण त्यांना ते विचारणा करणार आहे. तर चेअरमन साहेब, पहिला प्रश्न आहे तुम्हाला, या वर्षीच्या हंगामात 12.5 लाख टन ऊस गाळपाचा अंदाज होता संचालक मंडळाचा, मात्र आता आपला हंगाम चालूच आहे, कारखान्याचा आत्ता 13.5 लाख गाळप झाला आहे, 13.5 लाख टन ऊसाचे गाळप झाला आहे. यावर्षी टनेजबाबत आपला अंदाज फसला का?
नाही, निश्चित हंगाम आपला 1 नोव्हेंबरला सुरू झाला ह्या वर्षी आणि हंगाम सुरू होण्यापूर्वी आपण आपल्या शेती खात्याकडून आपल्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रात सभासदांचा साधारणतः किती ऊस आहे त्याचा आपण अंदाज घेत असतो. या वर्षभरामध्ये संपूर्ण कार्यक्षेत्रामध्येच काय पण राज्यामध्ये पाऊस कमी झाला. कमी पाऊस, त्याचबरोबर पुरंदर उपसा असेल, जानाई शिरसाई असेल, या ठिकाणी शेतीला कमी प्रमाणात पाणी पुरवठा झाला. जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 45 ते 50 दिवस पुरंदर उपसा सिंचन योजना पूर्णपणे बंद होती आणि त्यामुळं पुरंदर भाग आणि बारामती तालुक्यातला काय भाग जो पुरंदर उपसा सिंचन योजनेखाली येतो तर त्या ऊसालासुद्धा पाणी कमी पडलं आणि ह्या सगळ्या परिस्थितीचा अंदाज हा घेत असताना 12,84,000 टन आपल्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रात सभासदांचा ऊस उपलब्ध होईल अशा पद्धतीचं आपण कारखान्याने साखर आयुक्तांना आपण रिपोर्ट दिलेला होता, जो हंगाम सुरू होत असताना आपल्याला तिथं सादर करावा लागतो. त्यातला साधारण 80-84 हजार टन हा चाऱ्यासाठी इतर काय ह्याच्यामुळं कमी होईल असा अंदाज धरून साधारणतः आपल्याला गाळपासाठी 12 लाख टन आपल्या सभासदांचा ऊस उपलब्ध होईल असा अंदाज होता. हा अंदाज सोमेश्वर कारखान्याचा होता हे ठीक आहे, परंतु राज्य पातळीवर देश पातळीवर सुद्धा जे अंदाज व्यक्त केले जात होते तर ते अंदाजसुद्धा असे होते की ऊस हा कमी प्रमाणात उपलब्ध राहणार आहे आणि साखरेचं उत्पादनसुद्धा कमी राहणार आणि त्याच्यामुळं साखरेच्या किमती ह्या जास्त प्रमाणात वाढतील हा विचार करून केंद्राने सुद्धा मध्यंतरी काही निर्णय घेतले आणि ते निर्णय हे महत्त्वपूर्ण कारखान्याच्या दृष्टिकोनातून, साखर उद्योगाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे निर्णय होते.
केंद्रातल्या सहकार मंत्र्यांनी माननीय अमितजी शहांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला की बी हेवीपासून जे इथेनॉल तयार केलं जायचं त्याच्यावर सुद्धा मर्यादा घातल्या आणि ज्यूसपासून इथेनॉल करणारे कारखाने त्यांना तर पूर्णपणे बंदी घातली. ह्याच्या पाठीमागचं कारण हेच होतं की ऊसाची उपलब्धता ही कमी आहे, साखरेचं उत्पादनसुद्धा कमी राहणार आहे आणि त्याच्यामुळं साखरेच्या किमती मार्केटमधल्या वाढल्या नाही पाहिजेत, हे धोरण ह्याच्यामागं असल्यामुळं त्यांचासुद्धा अंदाज होता की उत्पादन हे आत्ता जेवढं होतं आहे त्यापेक्षा खूप कमी प्रमाणात राहील. अनेक तज्ज्ञांनी <clears throat> अंदाज व्यक्त केले होते की ह्या हंगामात ह्या वर्षी कारखाने 100-120 दिवसपर्यंतच जास्तीत जास्त चालतील, अनेक कारखाने बंद पडतील ऊसाअभावी, असा अंदाज होता. परंतु आपण पाहिलं की आता मार्च अखेरपर्यंत सुद्धा कारखाने बरेचसे चालले, 15 मार्चपर्यंत बरेचसे कारखाने चालले, ही परिस्थिती. आणि त्या दृष्टिकोनातून आपला सोमेश्वर कारखान्याचा तो अंदाज होता की 12 लाख टन हा सभासदांचा उपलब्ध होईल आणि कारखान्याची गाळप क्षमता आपण वाढवलेली असल्यामुळं आपल्याला 150-160 दिवस आपल्याला हंगाम चालवायचा आणि त्याच्यासाठी आपल्याला साधारणतः 14 ते 14.5 लाख टनापर्यंत आपण आपलं गाळप करायचं हे उद्दिष्ट घेऊन संचालक मंडळ ह्या हंगामाला सामोरं गेलं. आणि त्याच्यामुळं हा जो साखरेचा दर म्हणजे साखरेचं उत्पादन कमी राहिल्यामुळं साखरेचा दर हा निश्चितपणे चांगला बाजारात राहील ही अपेक्षा आणि हा अंदाज सगळ्यांचा होता. आणि त्याच्यामुळं आपण चांगल्या पद्धतीचं क्रशिंग करायचं की जेणेकरून आपल्याला साखरेचं उत्पादन चांगलं मिळेल, त्यातून चांगला फायदा आपल्याला निश्चितपणे मिळू शकेल. त्याचबरोबर वीज निर्मिती चांगली होईल, अल्कोहोल निर्मिती देखील आपण चांगल्या पद्धतीनं घेऊ शकू, असा सगळा अंदाज आपण ठेवल्यामुळं आपण 2 ते 2.5 लाख टन हा जवळचा चांगल्या प्रतीचा आणि कमी वाहतूक भागातला कमी वाहतूक खर्च आपल्याला पडेल असं धोरण आपण आखलं आणि त्याप्रमाणे आपण गेटकेनचा ऊस आणण्याचा प्रयत्न केला. हंगाम सुरू झाल्याबरोबर आपण त्या गेटकेनसाठी जवळच्या फलटण तालुका असेल किंवा इंदापूर तालुका असेल, दौंड तालुका असेल, खंडाळा तालुका असेल, ह्या भागातून आपण तो गेटकेनचा ऊस चांगल्या प्रतीचा मिळवण्याचा प्रयत्न आपण सुरुवातीला केला.
<clears throat> गेटकेन जो ऊस आपण आणला आसपासच्या भागातून, कार्यक्षेत्रातल्या सभासदाचं असं म्हणणं आहे की तो आणण्यापेक्षा सभासदाचा ऊस आधी आणायला पाहिजे होता आणि गेटकेन नंतर आणायला पाहिजे होता, आणि गेटकेन आणण्याची आवश्यकता होती का, असा एक सवाल परिसरातून विचारला जात आहे.
बरोबर, बरोबर आहे. सर्वसामान्य सभासदांच्या मनामध्ये ही शंका असणं स्वाभाविक आहे. कारण एक तर मुळात पाण्याची टंचाई होती. त्याच्याबरोबरच हे अनपेक्षित संकट सगळं उभं राहिलं आपल्या पुढं की पुरंदर उपसा सिंचन योजना मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जवळपास 2 महिने, 1.75 ते 2 महिने पूर्णपणे बंद होती, नादुरुस्त होती. त्यामुळं पुरंदर तालुक्यातला जो भाग त्या उपसा सिंचन योजनेवरती होता, अवलंबून होता, त्यांना पाण्याची कमतरता भासली आणि त्याच्यामुळं सगळ्या लोकांची भावना होती की आपला ऊस आणखी थोडा लवकर जाऊ शकला असता आणि त्या पद्धतीनं नियोजन कारखान्याने करायला पाहिजे होतं. आता आपण ऊसाचं क्षेत्र आपल्या कार्यक्षेत्रामध्ये वाढत चाललं आहे हा सगळा विचार करून ह्याच्यापूर्वीचे अनेक हंगाम आहेत की ज्या हंगामामध्ये गाळप करणं हे कारखान्याला शक्य नव्हतं. आपल्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रात 15 लाख टन, 16 लाख टन, 16.5 लाख टन इथपर्यंत आपल्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रात लोकांनी ऊस पिकवलेला आहे आणि त्यावेळेला कारखान्याची गाळप क्षमता ही कमी असल्यामुळं आपल्याला नाईलाजानं इतर कारखान्यांना ऊस घालावा लागत होता किंवा शेतकऱ्यांना आपल्याला आव्हान करावं लागत होतं की तुम्ही तुमच्या ऊसाची परस्पर विल्हेवाट लावली तरी कारखाना त्या बाबतीत कुठलीही कार्यवाही करणार नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीनं ऊस इतर कारखान्यांना देऊ शकता. हा ऊस इतर कारखान्यांना देत असताना शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी अडचणींना तोंड द्यावं लागत होतं. वेळेप्रसंगी सोमेश्वर कारखान्याचा दर निघत होता त्यापेक्षा 300 रुपये 400 रुपये कमी घ्यावे लागत होते आणि ह्या सगळ्याचा विचार करून आपण सर्व सभासदांनी निर्णय घेतला की कारखान्याची गाळप क्षमता वाढवायची, कारखान्याचं एक्सपान्शन करायचं. आता एक्सपान्शन केल्यानंतर आपण 7,500 टनाचा कारखाना केला. 7,500 टनाचा कारखाना दैनंदिन गाळप क्षमता आपण केल्यानंतर त्या ठिकाणी 9,000च्या सरासरीनं आपण गाळप करू लागलो. हे एकंदरीत ह्या सगळ्याचा विचार करता कारखान्याची फिजिबिलिटी जर बघितली तर कारखाना हा 150 ते 160 दिवस चालला पाहिजे आणि तेवढा दिवस जर चालला तर उत्पादन खर्च जे आहेत तुमचे, मग तो कामगारांचा पगार असेल किंवा तुमचं व्याजाचं हे असेल, या सगळ्या गोष्टींवरती त्याचा परिणाम होतो आणि जेवढं तुम्ही अधिकचं क्रशिंग कराल तेवढा तुमचा उत्पादन खर्च हा कमी येतो आणि निश्चितपणे त्याचा फायदा हा कारखान्याला होतो, पर्यायाने सभासदांना होतो आणि अधिकचा दर आपण त्या पद्धतीनं देऊ शकतो. आता जर गेटकेनचा ऊस जर आपल्याला मिळवायचं म्हटलं तर एक चांगल्या क्वालिटीचा ऊस आपल्याला जवळच्या आपल्या भागातून कमी वाहतूक खर्चाचा आपल्याला मिळाला पाहिजे आणि चांगल्या क्वालिटीचा ऊस मिळाला पाहिजे. या उद्देशानं आपण हंगाम सुरू झाल्यानंतर आपण फलटण तालुक्यामध्ये विशेष करून यावर्षी जवळपास 98,000 टन आपण एकट्या फलटण तालुक्यातून ऊस आणला आहे.
आता सभासदांमध्ये अशी चर्चा आहे की सोमेश्वर कारखान्याने 2.25-2.5 लाख टन ऊस आणला. तर मला ह्या ठिकाणी आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की आत्तापर्यंत सोमेश्वर कारखान्याने 1,86,000 टन हा गेटकेनचा ऊस आणलेला आहे. आणि तो ऊस आपण आणताना सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे नोव्हेंबरमध्ये आपला हंगाम सुरू झाला, नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये आपण जास्त प्रमाणात गेटकेनचा ऊस आणला. अनेक कारखाने त्या क्षेत्रामध्ये उतरून तिथला ऊस मिळवण्याचा प्रयत्न करत होते. चांगल्या पद्धतीचा 86 चांगल्या प्रतीचा 86032 व्हरायटीचा जवळपास जो गेटकेन आपण आणला त्यामध्ये 90% हा 86032 व्हरायटीचा ऊस आपण त्या ठिकाणी आणला आणि तो जवळच्या ह्याच्यातून आणला, जवळच्या कार्यक्षेत्रातून आणला. आता सभासदांचं असं मत आहे की गेटकेन ऊस तुम्ही आधी आणला, सभासदांचा पाठीमागं ठेवला. जर आपण हा ऊस सुरुवातीच्या काळात आणला नसता तर हा ऊस इतर कारखान्यांनी नेला असता आणि आपल्याला ऊस आणण्याकरता मग नंतर लांबच्या अंतरावर जावं लागलं असतं आणि तिथं वाहतूक खर्च आपला वाढला असता. शिवाय आपल्याला ऊस चांगला मिळाला असता ह्याचासुद्धा काय खात्री नव्हती आणि ह्या प्रमाणात मिळालाच असता ह्याचा पण काय भरोसा नव्हता. म्हणून प्रत्येक कारखाना हा सुरुवातीलाच धोरण ठरवतो की आपण गेटकेनचा हा जवळचा ऊस हा लवकरात लवकर त्या ठिकाणी आणायचा. हे प्रत्येक कारखान्याचंच धोरण असतं आणि त्या पद्धतीनं आपण ते धोरण स्वीकारलं.